हृदयस्पर्शी कथा. वाराणसी शहराच्या कोर्टाच्या बाहेर एका मंदिरात एक म्हातारा भिकारी चुपचाप बसलेला राहायचा. त्याचं नाव कोणालाही माहिती नव्हतं. काही लोक त्याला प्रेमाने बाबा म्हणत होते, तर काही लोक त्याला तुच्छतेच्या नजरेने बघायचे. तो काहीही न बोलता दिवसभर तिथेच बसून असायचा. त्याच्यासमोर ठेवलेल्या वाटीमध्ये कधी कुणी पैसे देत, तर कधी त्याला काहीच मिळत नाही. पण त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळ्याच प्रकारची चमक होती. जसं त्याला काहीतरी सांगायचे असावे. दररोज सकाळी ठीक पाच वाजता बाबा त्या मंदिराजवळ येऊन बसायचे. वयोमानानुसार त्यांच्या कमरेत वाक आलेला होता. मंदिरात बसून ते नेहमी कोर्टाच्या दिशेने पाहत असायचे. कधी कधी काही वकील त्यांच्याकडे पाहून हसायचे. असं वाटतं की हे देखील केस लढण्यासाठी आले असावेत. तर काही वकील म्हणायचे की यांना जज बनायचे असेल. लोकांचे बोलणे ऐकूनही बाबा गप्प असायचे. ना चिडचिड, ना बोलणं, ना हसणं. फक्त शांत असायचे. आज वाराणसीच्या कोर्टात एक विशेष केस होती. शहरातील सर्वात चर्चित असलेला रिअल इस्टेट घोटाळा, ज्यात अनेक मोठमोठ्या व्यक्ती फसलेल्या होत्या, त्यांची सुनवाई होती. कोर्टाच्या बाहेर पत्रकारांची गर्दी, कॅमेऱ्यांची चमक आणि वेगळीच हालचाल दिसत होती. कोर्ट रूम नंबर पाचमध्ये जस्टिस आयन शंकर आपल्या खुर्चीत बसणारच होते. ते आपल्या फक्त आणि फक्त निष्पक्ष न्यायासाठी प्रसिद्ध होते. सकाळी साडेदहा वाजता कोर्टाची कारवाई सुरू झाली. वकील आपापल्या दलीली देण्यात व्यस्त होते. त्यामुळे कोर्टाचे वातावरण अतिशय तणावपूर्ण झाले. तेव्हा अचानक जज साहेबांची नजर खिडकीतून कोर्टाच्या बाहेर गेली. त्यांनी आपल्या क्लार्ककडे बघितलं आणि हळूच आवाजात म्हणाले, "कोर्टाच्या परिसरात असलेल्या मंदिरात जो भिकारी बसलेला आहे, त्याला कोर्टात बोलावू शकतात का?" कोर्टातील लोक आश्चर्यचकित झाले. वकील एकमेकांकडे बघायला लागले. पत्रकार एकमेकांमध्ये कुजबुज करू लागले. जज साहेबांनी असे का केले? एका भिकाऱ्याला कोर्टात बोलावण्याचं कारण काय? त्यावेळी बाबा एक जुनी चादर पांघरून मंदिराच्या बाहेर बसले होते. त्यांच्या कटोऱ्यात काही पैसे पडले होते. तेव्हा दोन कॉन्स्टेबल त्यांच्याजवळ गेले. "बाबा, जज साहेबांनी तुम्हाला बोलावलं आहे." बाबांनी हळूच कॉन्स्टेबलकडे पाहिलं आणि थरथरत्या हातांनी आपली काठी उचलली आणि उभे राहिले. चार पावलं चालल्यानंतर त्यांना थकवा आला. पण काहीही प्रश्न न करता ते चालत राहिले. जेव्हा बाबा कोर्ट रूममध्ये आले, तेव्हा तिथले वातावरण अतिशय शांत होते. फाटलेले धोतर, थकलेले डोळे आणि कापणारे पाय. पण त्यांच्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास होता. असा आत्मविश्वास जो तिथे उपस्थित असलेल्या कोणत्याही श्रीमंत किंवा वकिलाकडेही नसेल. जज साहेबांनी एका मिनिटासाठी बाबांना निरखून बघितले, जशी त्यांना ओळख लागत असावी. नंतर त्यांनी विचारलं, "तुमचं नाव?"
बाबांच्या आवाजात हलकेसे कंपन होते. "नाव? आता नाव राहिलं नाही हो." जज साहेब काही वेळासाठी शांत राहिले. नंतर जज साहेबांनी एका बेंचकडे इशारा केला आणि सांगितलं, "या, तुम्ही इथे बसा." बाबा थरथरत्या पायानेच बेंचवर बसण्यासाठी गेले. तेव्हा जज साहेब म्हणाले, "तुम्ही रोज इथे येतात, मंदिराच्या बाहेर बसतात. तुम्हाला काही सांगायचे आहे?" बाबांनी हळूच त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत अश्रू तरळले. पण आवाजात एक वेगळीच ताकद होती. "सांगायचं तर खूप काही होतं साहेब. पण ऐकणारं कोणीच नव्हतं. त्यामुळे शांत राहायचो." तेव्हा जज साहेबांनी विचारलं, "तुम्ही रोज या कोर्टाला बघतात. काही खास कारण?" बाबांनी एका मिनिटासाठी डोळे बंद केले. नंतर बोलले, "ही तीच जागा आहे साहेब. जिथे मी कधीतरी न्यायासाठी आवाज उठवला होता. जिथे मी कधीतरी वकील म्हणून काम करायचो." हे ऐकताच कोर्टात शांतता पसरली. एक भिकारी, जो रस्त्याच्या बाजूला बसलेला असायचा, तो वकील होता? बाबांनी आपल्या झोळीतून एक जुना पिवळा लिफाफा काढला. त्याच्यात काही जुने कागदपत्र होते. एक वकालतनामा, एक जुना अधिवक्ता ओळखपत्र आणि एक अपूर्ण याचिका. जज साहेबांनी ती कागदं वाचली. "तुम्ही वकील होतात?" जज साहेबांनी विचारले. "हो," बाबांनी उत्तर दिले. "पण मुलाच्या चुकीचे आरोप माझ्यावर आले. मी गप्प राहिलो. विचार केला मुलगा वाचेल. कोर्टाने मला दोषी ठरवलं. माझी सर्व संपत्ती जप्त केली. मी जेलमध्ये गेलो. जेव्हा बाहेर आलो, तर मुलगा सर्व विकून गेला होता." कोर्टात उपस्थित असलेल्या सर्वांच्याच डोळ्यांत पाणी आलं. जे वकील पहिले बाबांना चिडवायचे, ते आता मान खाली घालून उभे होते. जज साहेब उठून बाबांजवळ आले आणि त्यांचा हात पकडून म्हणाले, "आपण न्याय फक्त कानुनी पुस्तकांमध्येच वाचला असेल, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात तसे जगला आहात." बाबांच्या डोळ्यांत अश्रू होते, पण ते हसत होते. जसे काही त्यांच्या अनेक वर्षांची तपस्या आज पूर्ण झाली असावी. दुसऱ्या दिवशी वाराणसीच्या पेपरमध्ये एकच हेडलाईन होती, "भिकारी नाही, पूर्व वकील! जजने केले स्वागत." बातमी होती, चुकीच्या न्यायाने एक जीवन केले बरबाद. कोर्टात होती ती साधारण सुनवाई नव्हती. लक्ष्मण नारायण त्रिपाठी हे होतं बाबांचं नाव. एक वेळ अशी होती की प्रत्येक वकिलाच्या तोंडात त्यांचं नाव असायचं. ते गरीब लोकांची केस मोफत लढायचे. सरकारी अधिकाऱ्यांच्या डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारण्याची हिंमत त्यांच्यामध्येच होती. पण एके दिवशी त्यांच्याच मुलाने, राजेशने त्यांना धोका दिला. राजेश एक रिअल इस्टेट घोटाळ्यात फसला होता. सर्व कागदपत्रं लक्ष्मण नारायण यांच्या नावावर होती. राजेशने आपल्या खराब क्रेडिट हिस्ट्रीमुळे त्यांच्या नावावर कागदपत्रं केली होती आणि सर्व संपत्ती वडिलांच्या नावावर केली होती.
बाबाला याबद्दल काही माहिती नव्हतं. त्यांना सरळ जेलमध्येच पाठवण्यात आलं. जज साहेबांनी बाबांना विचारलं, तुम्ही तुमच्या मुलाच्या विरोधात काहीच का केलं नाही? बाबांनी खाली मान घालून सांगितलं, मी आयुष्यभर न्यायासाठी लढलो. पण जेव्हा मुलगा समोर आला तेव्हा एक बाप हरला. वाटलं होतं, सजा संपल्यानंतर मुलगा आपलंसं करेल. पण ज्या दिवशी जेलमधून बाहेर आलो तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. मुलगा दुसऱ्या शहरात निघून गेला होता. त्याने माझं घर, माझं दुकान सर्व काही विकून टाकलं. तिथे उपस्थित असलेले सुधांशू मिश्रा यांनी जज साहेबांना विनंती केली की ही केस रिओपन व्हावी. जज साहेबांनी होकारार्थी मान हलवली. त्या दिवशी बाबा जेव्हा कोर्टाच्या बाहेर निघाले तेव्हा त्यांना सर्वजण सन्मानित नजरेने बघत होते. कोणी त्यांना पाण्याची बाटली दिली तर कोणी त्यांना जेवणासाठी बोलावत होतं. एक पत्रकार तेव्हा धावतच आला. तो म्हणाला, बाबा, तुम्हाला कॅमेऱ्यासमोर काही बोलायचे आहे? बाबा म्हणाले, आज मी पुन्हा न्यायदेवतेवर विश्वास ठेवला आहे आणि स्वतःवरही. चार दिवसांनंतर त्या केसची कारवाई सुरू झाली. मुद्दा होता, दोन हजार तीनला लक्ष्मण त्रिपाठी यांना दोषी ठरवण्यात आले होते. जज तेच होते. जज साहेबांनी आदेश दिला, राजेशला कोर्टात हजर करण्यात यावं आणि जर तो हजर होत नसेल तर अटक वॉरंट जारी करण्यात यावं. जस्टिस आयन शंकर हे कोणी साधारण व्यक्ती नव्हते. वीस वर्ष पहिले अहमदाबाद युनिव्हर्सिटीमध्ये ते लक्ष्मण नारायण त्रिपाठी यांना भेटले होते. बाबा त्यांच्यासाठी प्रेरणास्थान होते. आयान त्या दिवशी खूप भावूक होते. शेवटी राजेश कोर्टात हजर झाला. महागडी गाडी, ब्रँडेड सूट, पण मान शरमेने खाली. जेव्हा जज साहेबांनी विचारलं की संपत्ती वडिलांच्या नावाने का केली, तेव्हा त्याने कबूल केलं की माझी क्रेडिट हिस्ट्री खूप खराब होती. मी त्यांच्या नकली सह्या केल्या. पूर्ण कोर्ट स्तब्ध झाले. जज साहेबांनी निकाल दिला, लक्ष्मण नारायण त्रिपाठी हे निर्दोष आहेत. त्यांना परत त्यांच्या वकालतचे लायसन्स दिले जावे. त्याचबरोबर पाच लाख रुपये मानहानी राशी दिली जावी आणि सरकार सार्वजनिक स्वरूपात त्यांची माफी मागेल. दुसऱ्या दिवशी बाबा कोर्टाच्या बाहेर बसले होते. पण आता लोक त्यांचे सन्मानाने पाय पडत होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.